येत्या विधानसभेमध्ये अनेक मतदारसंघ असे आहेत ज्यात चुरस बघायला मिळणार आहे. त्यापैकीच एक आहे इंदापूर विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघातून Harshawardhan Patil सध्या विधानसभेसाठी इच्छुक आहेत. मात्र पाटलांची वाट ही सोपी नाहीये. पण राजकीय पटलावर एक चर्चा होते ती अजित पवारांमुळे पाटील विरुद्ध पवार हा संघर्ष संपणार असल्याची. अशी चर्चा नेमकी का होते? अजितदादा पाटील विरुद्ध पवार हा संघर्ष कसा संपवणार? जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. राजकारणाची गणितं कधी बदलतील हे सांगता येत नाही. अजित पवारांची महायुतीत एंट्री झाली आणि भाजप आणि शिवसेनेतल्या अनेक नेत्यांची जवळपास गोची झाली. त्यापैकी एक नाव म्हणजे Harshawardhan Patil. पाटील यांच्या कारकिर्दीच्या सुरुवातीपासूनच पाटील आणि पवार संघर्ष आहे. वडील शंकरराव पाटील यांच्या काळापासून तो संघर्ष चालत आलाय. मागच्या निवडणुकांमध्ये पराभव पदरी आल्यानंतर आता पाटील जोरदार तयारीला लागले होते. पण दोन हजार चोवीसच्या अगोदरच अजित पवारांनी सत्तेत येत गणित बिघडवलं. भाजपमध्ये गेलेल्या Harshawardhan Patil यांनी राजकारणात कमबॅक करण्यासाठी आता स्वतःसोबत दोन्ही मुलांनाही राजकारणात म्हणजेच निवडणुकांच्या रिंगणात उतरवू पाहत आहेत अशा चर्चा आहेत. दोन हजार चौदाला पहिला मोठा फटका. दोन दशकं पवारांना नडत असलेल्या आणि मंत्रिपद भोगलेल्या तसंच तब्बल सहा मुख्यमंत्र्यांसोबत काम केलेल्या Harshawardhan Patil यांचं वर्चस्व मोडून काढत दोन हजार चौदाला राष्ट्रवादीच्या भरणेंनी त्यांच्या बाले किल्ल्याला खिंडार पाडलं. दत्ता भरणे हे जिल्ह्यामधलं सहकारवरचं वर्चस्व असलेलं नाव, तसंच जातीय समीकरणं पाहिली तर दत्ता भरणे हे धनगर समाजातून येतात आणि इंदापूर आणि आजूबाजूच्या मतदारसंघामध्ये ही वोट बँक मोठी आहे आणि याच गोष्टीचा फायदा दत्ता भरणे यांना झाला. त्यांनी दोन दशकं सत्ता असलेल्या हर्षवर्धन पाटलांच्या गडाला सुरुंग लावला. Harshawardhan Patil राजकारणात मागे का पडले? दोन हजार चौदाचा पराभव आणि दोन हजार एकोणीसच्या वेळी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय. पाटलांना भाजपनं तिकीट दिलं खरं, पण पुन्हा एकदा निवडणुकांमध्ये भरणेंनी त्यांना हाणून पाडलं. महाराष्ट्रात मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत असलेल्या Harshawardhan Patil यांची सत्ता संपुष्टात आली आणि इथूनच ते राजकारणात मागे पडत गेले. मात्र या पराभवानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात एवढी पदं भूषवलेले पाटील मात्र दिसेनासे होऊ लागले. या पराभवानंतर बराचसा काळ त्यांनी पुण्यात घालवला. भाजपमध्ये जाऊन तरी आपल्याला स्कोप मिळेल या आशेने Harshawardhan Patil यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. पण त्याही वेळी दोन हजार चौदाची पुनरावृत्ती होत भरणे वरचढ ठरले आणि त्यांना महाविकास आघाडी सरकारच्या काळात मंत्रिपदही मिळालं. याच भरणेंनी आता राष्ट्रवादीच्या फुटीनंतर अजित पवारांना साथ दिली आणि यामुळे आता Harshawardhan Patil यांची चांगलीच कोंडी झाली आहे. काँग्रेसमध्ये असताना इंदापूरच्या राजकारणावर आपली छाप असणारे आणि तब्बल छप्पन्न वर्ष वर्चस्व असणाऱ्या पाटलांना भाजपनंही म्हणेल तशी संधी दिली नाही. साधी विधान परिषदही भाजपनं त्यांना ऑफर केली नाही. पण आता येत्या निवडणुकांसाठी पाटील तगडी तयारी करत असल्याचं बोललं जात आहे. भारतीय जनता युवा मोर्चाचं जिल्हाध्यक्ष पद त्यांच्या मुलीकडे तर मुलगा राजवर्धन पाटील यांच्याकडे भारतीय जनता युवा मोर्चाचं कोर कमिटी पद आहे.
त्यामुळे आता दोन्ही मुलांना राजकारणात आणून पाटील कुठंतरी सेट होऊ पाहत होते. मात्र आत्ताची राजकीय परिस्थिती बघता अजितदादांसोबत भरणे आता महायुतीत येऊन सामील झालेत. त्यामुळे सगळ्याच प्रकारे पाटलांची अडचण झाली. गेल्या काही काळात पाटील म्हणावे तसे राजकारणात सक्रिय दिसले नाहीत. तसंच बारामती लोकसभा निवडणुकांमध्ये देखील Harshawardhan Patil यांनी सुनेत्रा पवार यांचा हवा तसा प्रचार केला नाही. तसंच सुप्रिया सुळे यांनाही Harshawardhan Patil यांनी छुपा पाठिंबा दिला असल्याच्या चर्चा होत्या. आणि आता म्हणूनच Harshawardhan Patil निवडणुकांच्या रिंगणात Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादीकडून उतरणार अशाही चर्चा होत आहेत. आणि म्हणूनच अजितदादांच्या येण्याने तसंच अजित पवारांच्या इंदापूरवरील दाव्याने पाटील आणि मोठे पवार यांच्यातला संघर्ष संपणार का हे मात्र येत्या काळात पाहावं लागेल. तुर्तास या बातमीत इतकंच. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत रहा सिविक मिरर.